भाजपचा स्थापना दिवस आणि श्री रामनवमीचा पवित्र योग साधत भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे माजी नगरसेविका छाया राव, मधुर राव, सामाजिक कार्यकर्ते योगेश भंडारी, घोडबंदर भागातील लॉन्ड्री असोसिएशनचे अध्यक्ष विजय कनोजिया यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह काल भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपच्या विभागीय कार्यालयात काल झालेल्या कार्यक्रमात भाजपचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी पक्षप्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचं स्वागत केलं. जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकाराने गेल्या काही दिवसांपासून सामाजिक कार्यकर्त्यांसह विविध पक्षातील कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका रागिनी बेरीशेट्टी यांनी नुकताच प्रवेश केला होता.
आणि भारतीय जनता पार्टीला पंचेचाळीस वर्ष झाली. आज स्थापना दिनाच्या दिवशी आज मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. जसं महाराष्ट्र आता थांबणार नाही, तसं भारतीय जनता पार्टी आता महाराष्ट्रात थांबणार नाही, ठाणे जिल्ह्यामध्ये थांबणार नाही, ठाणे शहरामध्ये थांबणार नाही.
रामनवमीचं आज खरं तर मुहूर्त गाठून हा एक फार मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होतोय. मी वाघुले साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी ठाण्यामध्ये काम करत असताना आपण बघतोय की फार मोठ्या प्रमाणात ठाण्यामध्ये या दृष्टिकोनाने भारतीय जनता पार्टीची घोडदौड चालू आहे.
आणि स्थापना दिवसानिमित्त ठाणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवेश झाला. सर्वांचं भारतीय जनता पार्टीच्या कुटुंबामध्ये मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
रामनवमीच्या शुभेच्छा. मी भाजपामध्ये प्रवेश करताना, बी जे पीमध्ये प्रवेश करताना निष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करीन.
नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि ठाण्यातले आमचे ज्येष्ठ आमदार संजय केळकर साहेब, निरंजन डावखरे साहेब आणि आमचे अध्यक्ष संजय वाघुले यांच्या मार्गदर्शनात आम्ही भाजप पक्षात प्रवेश करत आहोत. आणि आम्हाला भाजपांचे विचार, भाजप पक्षाचे विचार आम्हाला पटले आहेत.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.